नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपण सर्वांचे स्वागत आहे. मी पल्लवी हडपे, असिस्टंट टाउन प्लॅनर. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण A T P twenty twenty टूचा जो आपला पेपर झालेला आहे तर त्याचा आपण ॲनालिसिस घेणार आहोत. त्यामध्ये आपण बघणार आहोत की सिलेबस जो आपला दिलेला आहे आयोगाने कुठल्या टॉपिकवर किती वेटेज आहे किंवा किती प्रश्न विचारलेले आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. Weightage of topics within the exam म्हणजे आपण तर हे जे आपण वेटेज आहे आपण डिरेक्टली सिलेबस वाईज डिस्कस करणार आहे. जो आयोगाचा जो आपल्याला सिलेबस दिलेला आहे त्यात टोटल नाईन्टीन पॉईंट्स आहेत, तुम्ही हे बघू शकतात. तर त्याच आपण तसंच आपण डिस्ट्रीब्युशन इथे केलेलं आहे. आता सर्वात पहिले आपण हा जो आपला सिलेबस जो नॉन टेकचा जो पार्ट आहे तर त्याच्यात आपण बघूया. करंट अफेअर्स आणि टेक्नॉलॉजी जो पार्ट आहे त्यावर आपण बघू शकतो चार प्रश्न विचारलेले आहे. यामध्ये तीन क्वेश्चन्स टेक्नॉलॉजीवर होते. त्यानंतर अर्बनायझेशनवर एक प्रश्न आहे. गव्हर्नमेंट स्कीम्स आणि मिशन्स त्यावर चार प्रश्न आहेत. नंतर जे आपल्या पॉलिसीज आहे, national urban poli transport policy, housing policy वगैरे, त्यावर तीन प्रश्न आहे. हे तीन प्रश्न हे दोन नॅशनल पॉलिसीवर आहे आणि एक प्रश्न जो आहे तो आपला स्टेट पॉलिसीवर आहे. त्यानंतर आपण बघू शकतो आर टी I act आणि R T I act R T I act आणि आर टी एस ऍक्ट त्यावर तीन प्रश्न विचारलेले आहे. थेअरीज ऑफ प्लॅनिंगवर चार प्रश्न आहे. त्यानंतर जो आपला प्लॅनिंगचा जो पार्ट आहे ज्यामध्ये आपण बघू शकतो प्लॅनिंगचे जे टॉपिक्स आहेत, regional plan, development plan, town planning scheme, यावर तीन सात आठ म्हणजे जवळपास अठरा प्रश्न या तीन टॉपिक्सवर विचारलेले आहे. हे सगळे क्वेश्चन्स आपले एम आर टी पी वरून म्हणजे एम आर टी पीच्या आधारित ह्या टॉपिक्स वरून प्रश्न विचारलेले आहेत. त्यानंतर आपलं लोकल एरिया प्लॅन त्यावर तीन प्रश्न आहेत. U D C P R वर टोटल बारा प्रश्न आहे. डेव्हलपमेंट चार्ज आणि अपील हा देखील एम आर टी पीचा जो पार्ट आहे यावर सहा प्रश्न आहे. हे सगळे M R M R T P वरून विचारलेले प्रश्न आहेत. त्यानंतर आपण बघू शकतो ट्रान्सपोर्टवर चार प्रश्न आणि एन्व्हायरमेंटवर तीन प्रश्न विचारलेले. नंतर जो आपला टॉपिक आहे ऍक्ट्स आणि रूल्स, तर त्यामध्ये जवळपास प्रत्येक ऍक्टवर म्हणजे प्रत्येक टॉपिकवर आपल्याला मिनिमम एक तरी क्वेश्चन्स बघायला मिळतो. आणि जो आपला M L R C act जो आहे, M L R C code जो आहे, तर त्यावर आपण बघू शकतो की तीन प्रश्न विचारलेले आहेत. आणि इथे मी लिहिलेले की एम आर टी पी वर दोन प्रश्न आलेले आहेत. तर एम आर टी पी वर दोन हे प्रश्न म्हणजे खरं तर जास्त प्रश्न आहेत, पण हे दोन R P D P T P scheme या व्यतिरिक्त जे प्रश्न विचारले आहेत एम आर टी पी वर ते मी इथे मेन्शन केलेले आहेत. ते नंबर ऑफ क्वेश्चन्स टू आहेत.
त्यानंतर आपण बघू शकतो व्हॅल्युएशन वाला पार्ट, लँड ॲक्विजिशन ऍक्ट, त्यावर आठ प्रश्न आहे. टोटल व्हॅल्युएशनवर जवळपास तुम्हाला अकरा अकरा मार्क्सचे क्वेश्चन्स आहेत आणि ए एस आर वर तीन क्वेश्चन्स विचारलेले आहेत. सॉरी, अकरा मार्क्स म्हणजे अकरा क्वेश्चन्स आहेत टोटल. तर आता आपण पुढे बघू की मॅक्झिमम वेटेज कुठल्या टॉपिक्सला आपण दिलेलं आहे. म्हणजे आपण आता डिस्कस केले की सिलेबस वाईज एक एक पॉइंट्सवर, म्हणजे कुठल्या पॉइंटवर किती प्रश्न विचारले ह्याचं आपण आधी डिस्ट्रीब्युशन बघितलं. आता ते आपण थोडं क्लब करून बघू की कशावर किती प्रश्न आहेत. तर आपण एक बघितलं तर आपल्याला लक्षात येतं सर्वात मॅक्झिमम वेटेज हे एम आर टी पी ऍक्टला दिलेलं आहे, जो आपला M R T P act आहे. आता तुम्ही सगळे प्रिपरेशन करत आहात म्हणून तुम्हाला माहिती आहे की या एक्झामसाठी एम आर टी पी ऍक्टचं किती महत्व आहे आणि किती इम्पॉर्टंट आहे M R T P act करणं. म्हणजे तुम्ही प्रिपरेशनला सुरू करायच्या आधी तुम्हाला प्रत्येक जण, म्हणजे तुम्ही कोणालाही विचारलं मी एटीपी ची सुरुवात कशी करू प्रिपरेशनची, तर तुम्हाला कोणीही सांगेल की तू आधी M R T P act व्यवस्थित केला पाहिजे, थरोली केला पाहिजे. तर तेच या मागचं कारण आहे. तुम्ही बघू शकता जवळपास ट्वेंटी सिक्स क्वेश्चन्स विचारलेले फक्त एम आर टी पी ऍक्टवर, म्हणजे ऑलमोस्ट तुमचा वन फोर्थ पेपर हा फक्त एम आर टी पी ऍक्टवर होता. त्यानंतर U D C P R वर ट्वेल्व क्वेश्चन्स आपण बघितलेले. नंतर लँड ॲक्विजिशन वर आठ क्वेश्चन्स, व्हॅल्युएशन आणि A S R fourteen questions, L A P three questions. आता तुम्ही जर बघितले हे जे आपले चार टॉपिक्स आहेत, M R T P act, U D C P R, LARA act, valuation and A S R, जवळपास हे चार टॉपिक्सच तुमचं सिक्स्टी पर्सेंट पेपर कव्हर कर, म्हणजे सिक्स्टी पर्सेंट वेटेज याच चार टॉपिक्सला बघायला मिळतं आपल्याला या पेपरमध्ये. त्यानंतर आपण बघू शकतो की हे बाकीचे जे हे पण सब्जेक्ट्स खूप इम्पॉर्टंट आहे, असं नाही की जे मागचे जे होते ते मॅक्झिमम वेटेज होते, बट हे सब्जेक्ट्स पण तुम्हाला रँक डिसाईड करणारे किंवा तुम्हाला जर हे पण खूप इम्पॉर्टंट आहेत. ट्रान्सपोर्टेशनला बघू शकतो चार मार्क, सॉरी चार क्वेश्चन्स होते, एन्व्हायरमेंटला तीन, आणि जे सगळे ऍक्ट्स मिळून जो आपला फोर्टी नंबरचा जो पॉईंट आहे त्याच्यावर इलेव्हन क्वेश्चन्स होते. आणि दुसरं जे नॉन टेक्निकल, नॉन नॉन टेक्निकलचा जो आपण स्टार्टिंगचा पार्ट जो डिस्कस केला होता त्याच्यावर टोटल नाईन्टीन क्वेश्चन्स आहे. हे क्वेश्चन अगदी म्हणजे अगदी वन लाईनर आणि एकदम सोपे विचारले गेले होते. याच्यामध्ये मला तरी वाटत नाही की असं खूप काही डिफिकल्ट होतं, म्हणजे हे नाईन्टीन क्वेश्चन्स देखील खूप स्कोरिंग होते. त्यानंतर आपण बघू की overall difficulty level of the A T P paper काय होती आणि टॉपिक वाईज कशी डिफिकल्टी होती आपण ते बघू.
ओव्हरऑल बघितलं तर पेपर काही हार्ड नव्हता. साधारण आपण असं म्हणू शकतो की एक मॉडरेट, इझी टू मॉडरेट लेवलचा पेपर होता एटीपीचा. आणि जर आपण टॉपिक वाईज बघितलं तर एम आर टी पीचे जर आपण क्वेश्चन्स बघितले तर खूप सरळ क्वेश्चन्स विचारले गेले होते. म्हणजे तुम्हाला कुठलेही ट्रिकी क्वेश्चन्स किंवा खूप ट्विस्ट करू नये किंवा खूप मोठे मोठे सेंटेन्स दिले, स्टेटमेंट्स दिले असं, किंवा एखादी कंडिशन दिली आहे, तसं काही केलेलं नव्हतं यावर्षी. म्हणजे खूप सरळ क्वेश्चन्स होते. सेक्शन नंबर, त्याचे टाइमलाईन्स काय आहे किंवा त्यावर म्हणजे त्या सेक्शनमध्ये काय कंटेंट आहे, खूप म्हणजे इझीच क्वेश्चन्स विचारले होते. इव्हन थेरीज ऑफ प्लॅनिंगचे पण तुम्ही बघाल की वन लाईनर क्वेश्चन्स होते. युडीसीपीआरचे जे आपण ऑप्शन्स बघू शकतो की ठीक ऑप्शन्स म्हणजे थोडेसे टाइम कन्झ्युम, म्हणजे ऑप्शन्स थोडे मोठे होते, म्हणजे तुम्हाला कन्फ्यूज करणारे असू शकतात थोडेसे युडीसीपीआरचे ऑप्शन्स वगैरे. पण ओव्हरऑल पेपर एक मॉडरेट लेवलचा आपण म्हणू शकतो. डिफिकल्ट तर बिलकुलच नाहीये पेपर. त्यानंतर सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे time management during the examination. आता आपण बघू शकतो की एटीपी आणि ज्या आपल्या अदर एक्झाम्स आहे, म्हणजे एम ई एसच्या वगैरे ज्या एक्झाम्स आहेत त्यात आणि एटीपी मध्ये काय फरक आहे. म्हणजे तिथे तुम्हाला हा इश्यू येणार नाही टाइमचा, म्हणजे तिकडे तुम्हाला भरपूर टाइम असतो. पण या एटीपी मध्ये सर्वात मोठा तुम्हाला टास्क हाच आहे की तुम्हाला सिक्स्टी मिनिट्समध्ये किती हंड्रेड क्वेश्चन सॉल्व्ह करायचे, बरोबर. म्हणजे हा एक हा जोच म्हणजे हा जो तोच विद्यार्थी करू शकतो की ज्याची खूप प्रॅक्टिस आहे किंवा ज्यांनी खूप मॉक्स दिलेला आहे, ज्याचं प्रिपरेशन चांगलं आहे. तुम्हाला एक या ठिकाणी लक्षात घ्यायचंय की जेव्हा तुम्ही साठ मिनिटात शंभर प्रश्न तुम्हाला जेव्हा सोडवायचे तेव्हा तुम्हाला जवळपास असं लक्षात येतं तुम्हाला एक एका प्रश्नाला जवळपास तुम्हाला ऑलमोस्ट थर्टी थ्री सेकंड्स द्यायचे. थर्टी थ्री सेकंड्स म्हणण्यापेक्षा तुम्ही थर्टी सेकंड्स कन्सिडर करा असं मला वाटतं. कारण मी हे यासाठी सांगते की सिक्स्टी मिनिट्सचा तुमचा पेपर आहे तर त्यापैकी तुम्ही हे फिफ्टी फाय मिनिट्सच कन्सिडर करा आणि पाच मिनिटं तुम्ही समजा एखाद्या पॉइंट म्हणजे काही तुमचे क्वेश्चन्स तुम्हाला ओव्हरलुक करायचे असतील किंवा परत पुन्हा त्या क्वेश्चन्सवर जायचं असेल तर हे पाच मिनिट तुम्ही त्यासाठी ठेवू शकतात. असं आपण फिफ्टी फाय मिनिट्समध्ये आपला पेपर पूर्ण झाला पाहिजे, आपण एक अशा याच्याने चाललं पाहिजे. तर जवळपास थर्टी सेकंड्समध्ये तुम्ही एक प्रश्न सोडवला पाहिजे. आणि मला असं वाटतं की फोर्टी फाय सेकंड्सच्या वर तुम्ही एखाद्या प्रश्नाला वेळ दिलाच नाही पाहिजे. खूप वेळ लागत असेल तर फोर्टी फाय सेकंड्स नंतर तो क्वेश्चन तुम्ही सोडून पुढच्या प्रश्नाकडे गेलात गेले पाहिजे. आता यामध्ये पण आपण म्हणजे मी एक स्वतः अनालिसिस केलंय, आपला जो पेपर आहे जे वन लाईनर क्वेश्चन्स आहे समजा थेरीज ऑफ प्लॅनिंगचे किंवा R T I act, R T S ऍक्टचे खूप सोपे सोपे प्रश्न आहे ते, म्हणजे अगदी तुम्हाला म्हणजे पंधरा सेकंदात तुम्ही चार प्रश्न सोडवू शकतात, ते इतके सिम्पल आहे म्हणजे काही काही. आणि जर तुम्ही युडीसीपीआयचे जे लॉंग क्वेश्चन बघितले तर तेही तुम्ही थर्टी सेकंड्समध्ये आरामात तुमचे वाचून सोडवून होतात. म्हणजे असं काही नाहीये की इतक्या कमी वेळात तुमचा प्रश्न सोडवून होऊ शकत नाही.
त्यानंतर हा सर्वात इम्पॉर्टंट टॉपिक म्हणजे आपला ओ एम आर शीट आपण ती कशी फिल केली पाहिजे. आता हे आता प्रत्येकजण वेगळ्या पद्धतीने फील करतं, पण मी तुम्हाला माझा एक्सपिरियन्स शेअर करते, कारण प्रत्येकाचं हे फील करण्याची पद्धत वेगळी असेल. तर खूप जण काय करतात, आधी पूर्ण हंड्रेडच्या हंड्रेड क्वेश्चन्स हे टिक करून घेतात आपल्या आन्सर म्हणजे क्वेश्चन बुकलेटवर आणि त्यानंतर हे फील करतात पूर्ण शंभर प्रश्न. पण ते तुम्ही ह्या एक्झाममध्ये मला तरी असं वाटतं की नाही करू शकत. तुम्ही जर करू शकत असाल तर हे तुम्ही आधी मॉकला ट्राय केलं पाहिजे, त्यानंतरच फायनल एक्झामला केलं करून बघितलं म्हणजे तरच करा तुम्ही. आता मी जनरली असं सांगेल की मी स्वतः कसं करायची. आता सपोज तुम्ही म्हणजे फाईव्हच्या सेटमध्ये तुम्ही फील केलं तर ते जास्त फास्ट होऊ शकतं. आता सपोज आपले हे काही क्वेश्चन्स आहे, आता मी हा क्वेश्चन वाचला, मी याचा आन्सर टिक केलं, असे मी टिक करत जाईल काय आहेत ते. मग एकदा माझे पूर्ण पाचही जे हे सगळे टिक करून झाले नंतर मी सेट ऑफ फाईव्हनी मग नंतर ते फिल करणार. म्हणजे मी तरी पर्सनली हे असं करायची. आणि जर तुम्ही एक एक केलं तर ते पण थोडं टाइम कन्झ्युमिंग होतं आणि सगळेच लास्टला केले तर ते पण तिथेही जास्त वेळ लागतो. तुम्ही हे सगळे ट्रायल करून बघा मॉकला, तुमचा एक्सपिरियन्स तुम्हालाच कळेल की तुम्ही म्हणजे काय केलं पाहिजे लास्टला. आणि यासाठी जर आपण कुठला पेन निवडावा हा खूप मुलांचा प्रश्न असतो. आमच्याच चॅनलवर एक व्हिडिओ आहे की आपण परीक्षेसाठी कुठला पेन निवडावा, तो तुम्ही बघू शकतात. त्यानंतर any noticeable changes or trends compare to previous years. तुम्हाला माहिती आहे की आता आपण हा तिसऱ्यांदा पेपर बघतो एटीपीचा, दोन हजार बावीसला झालेला. याआधी दोन हजार तेरा आणि दोन हजार अठराला ही परीक्षा झाली होती. तर त्यामध्ये आपण बघितलं तर एक असं लक्षात येते की यावेळेस सेक्शन नंबर्सवर खूप भर दिला होता. म्हणजे तुम्ही बघू शकता आर टी I act किंवा आर टी एस ऍक्ट यावर डिरेक्टली सेक्शन नंबर विचारले. इवन एम एल आर C ऍक्टचे section number विचारले आहेत. त्यानंतर एम आर टी पी ऍक्टचे पण सेक्शन नंबर किंवा लारा ऍक्ट सेक्शन नंबर खूप ठिकाणी म्हणजे विचारलेले आहेत. म्हणजे डिरेक्टली सेक्शन नंबर जरी विचारले नसले तरी त्यांनी सेक्शन नंबर म्हणजे मेन्शन केलाय, तर त्यामध्ये काय आहे तर ते तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे एकंदरीत असं लक्षात येतं की तुम्हाला सेक्शन नंबर, त्याचं टायटल आणि त्याच्यामध्ये काय आहे हे माहिती असणं खूप गरजेचं आहे. इव्हन एन्व्हायरमेंट ऍक्टवर पण section number sixteen I guess, त्याच्यावर काय प्रश्न आहे हे तुम्हाला विचारलं होतं. त्यामुळे म्हणजे फक्तच ऍक्टमध्ये काय आहे हे माहिती असणं तर गरजेचंच आहे, पण कुठल्या सेक्शनमध्ये काय आहे हे माहिती असणं जास्त गरजेचं आहे मला असं वाटतं.
त्या हे आपण तर बघितलंच कुठल्या डिस्ट्रीब्युशन काय होतं question wise. M R T पीला मॅक्झिमम वेटेज होतं किंवा बाकीचे जे सब्जेक्ट्स होते U D C P R वगैरे आपण त्यांचंही वेटेज बघितलेलं आहे. आता आपण न्यूमरिकल आणि थेअरी डिस्ट्रीब्युशन कसं आहे ते बघूया पेपरमध्ये. आपल्याला न्यूमरिकलचा पार्ट म्हटलं तर आपल्याला फक्त व्हॅल्युएशनचा जो पार्ट आहे त्यामध्येच आपल्याला न्यूमरिकल्स आहेत, बाकी तर आपला पूर्ण थेअरी सिलेबस आहे. आपल्याला पूर्ण दोन न्यूमरिकल्स आले होते या ट्वेंटी ट्वेंटी टूच्या पेपरमध्ये. त्यामध्ये एक जे न्यूमरिकल होतं आपलं इयर परचेसवर होतं आणि दुसरं जे होतं ते आपलं बल्क लँडवर होतं, valuation of valuation of bulk land. हा तुम्हाला माहितीच आहे आपला हंड्रेड अपॉन I जो फॉर्म्युला आहे, I guess I twelve point five percent होता आणि त्याचा आन्सर एट येतं. आणि इथे जो आपला ए एस आरचा जो ए एस आयचा गाईडलाईन नंबर जे सिक्स्टीन आहे त्यावर क्वेश्चन होता. हे न्यूमरिकल दोन होते आणि बाकी तर पूर्ण आपल्याला थेरीज क्वेश्चन्स आलेले होते पेपरमध्ये. त्यानंतर इन्फिनिटी अकॅडमीचं हे आमचं पी वाय क्यूचं बुक आहे, पी वाय क्यूचं बुक आहे आणि ते तुम्हाला खूप उपयोगात येईल तुमच्या नेक्स्ट ए टी पीच्या अपकमिंग प्रिपरेशनसाठी. याच्यात तुम्ही बघू शकता जे पण आपले प्रिव्हियस इयर्स जे आहे, म्हणजे प्रिव्हियस ज्या आपल्या ए टी पीच्या एक्झाम झालेल्या ते सगळे आपण क्वेश्चन पेपर्स इन्क्लूड केलेले आहेत. त्यानंतर ज्या प्लॅनिंगला रिलेटेड ज्या गेटच्या एक्झाम्स आहे किंवा ए डी टी पी ती एक्झाम आहे किंवा अदर स्टेटच्या ज्या काही एक्झाम्स आहे या पोस्टला रिलेटेड ते सगळे आपण क्वेश्चन्स म्हणजे सगळे क्वेश्चन्स आपण या बुकमध्ये इन्क्लूड केलेले. तर मी सजेस्ट करेल की हे तुम्ही परचेस करा, याच्यात सोल्युशन्स वगैरे आहेत, तुम्हाला चांगला फायदा होऊ शकतो याचा. त्यानंतर तुम्हाला काही काउन्सिलिंग हवं असेल किंवा काही माहिती हवी असेल कुठल्याही बॅचेसच्या संदर्भात, हा आमचा ॲड्रेस आहे Infinity Engineering Academy चा, मानकरवाडा, पत्रा मारुती चौक, नारायणपेठ, पुणे. इथे तुम्ही व्हिजिट करू शकतात किंवा काही शंका असेल तर तुम्ही कॉल देखील करू शकता या नंबरवर. आणि तुम्हाला आजचा सेशन कसा वाटला मला कमेंट करून सांगा. काही तुमचे क्वेरीज असेल, डाऊट असेल तुम्ही तेही सांगू शकतात. So thank you so much.